करायचे. जसं जसं मोठी त्यांची मुलगी व्हायली तसं तसं त्यांचं मुलीचा शिक्षणाचा खर्च वाढायचा. म्हणून वडील मुलीचे गोपाळ नावाचे खर्च वाढल्यामुळं दिवसा तर काम करायचेच लोकांच्या शेतात जाऊन, पण रात्रीचं सुद्धा कामाला जायचे. कारण मोठी जशी मुलगी व्हायली तसं तसं शिक्षणाला काय व्हायलं, पैसा जास्त लागू लागला. एके दिवशी ते मोठी मुलगी अधिकारी बनते, कलेक्टर होते जिल्ह्याची. काय होते मुलगी ते? कलेक्टर होते, जिल्ह्याची मोठी अधिकारी होते. खूप चांगलं तिच्या अंडरमध्ये जवळपास 400-500 लोक अंडरमध्ये काम करतात. आईवडिलाला तेव्हा चांगलं वाटते. ड्युटी करत असताना एका चांगल्या उच्च पदावरच्या एका अधिकाऱ्यासोबत तिचं लग्न होते. चांगला सुखी संसार दोघांचा चालते. दोन मुलं असतात दोघांना पण. आणि आई वडील इकडे काय असते? वयोवृद्ध होते. आई वडील आता काय थकतेत.